बापू बापू उठला आमचा. हम्म हम्म मम्माकडे जायचं. मम्मा, मम्माने आता मेकअप केलाय शॉर्ट करण्याचा. मम्मा,
हा कोण आहे
हो कोण आहे मम्मा?
कोण आहे
काय
कोण आहे?
ते
ये ये. हा अगं माझं पिल्लू ग आलं. मम्मा कशाही अवतारात असलं तरी बाळ कसं ओळखतं बघा मम्माला. मला असं वाटलं की माझ्याकडे बघून ती येणारच नाही, रडेल वगैरे झोपेत उठल्यावरती, पण ती
<laughs> भूतिया मम्मा.
पण ती माझ्याकडे आली. किती विशेष आहे आणि चिकटली आहे मला अशी. Wow. Hello friends, welcome to our Queen Bees channel. मी समृद्धी आज या vlog तुमचं स्वागत करते. आणि आज काय आहे अर्पिता?
हॅपी बर्थडे गुच्चूचा. आज
आज आमच्या गुच्चूचा टेन मंथ बर्थडे आहे. गुच्चा आमच्या पिल्लूच्या.
आज टेन मंथ बर्थडे,
मग आता आम्ही काय बनवणार आहे गुच्चूसाठी? थांब,
हॅपी बर्थडे केक.
केक बनवणार आहे गुच्चूसाठी. तर आता केक बनवूया आपण.
हा
तर आज थोडा चेहरा माझा तुम्हाला असं वेगळा दिसत असेल थोडा. तर मगाशी आम्ही जे शॉर्टचं शूटिंग करत होतो तर त्याच्यासाठी जो मी मेकअप केलेला होता भूतिया मेकअप, तर त्याचं थोडे ट्रेसेस राहिले चेहऱ्यावरती, ते काही केलं जात नाही आहेत. तर ते आहे. मगाशी जसं तुम्हाला दाखवलं माझ्या गुच्चू गुच्चूचं म्हणजे मला कौतुक करावं वाटते की मला असं वाटलं की ते पहिला मला बघून घाबरेल, रडेल, पण अजिबात रडलं नाही. त्यानं एका क्षणामध्ये ओळखलं की ही मम्माच आहे आणि ते झेप टाकून माझ्याकडं आलं. तर तसं बॉन्डिंग असतं आईचं आणि बाळाचं, ह्याचं एक उदाहरण होतं ते. तर आज बाळाचं आहे टेन मंथ्स बड्डे आणि त्याच्यासाठी मग आता घरीच मी केक बनवते.
टेन मंथ बर्थडे.
म्हणजे कसं बाळ पण आता खायला लागलं वरचं, तर बाहेरचं काही देण्यापेक्षा बाळाला घरचंच असं छान बनवलेला केक मी देते. आणि चला मग केकची पण रेसिपी तुम्हाला मी दाखवते त्या. चला
चला जाऊया. चला आम्ही आता दाखवते किचन मध्ये.
अर्पिता, केक झाल्यानंतर आपल्याला आज हे पण बनवायचं आहे तुझा प्रोजेक्ट.
हा हा
ढीगभर काम आहेत आपल्याला. चल, तरी होमवर्क झालेला आहे आमच्या अर्विताचा. अर्वितानं काल आज होमवर्क केलेला आहे. आज संडे आहे तरी सकाळी बसून तिनं पूर्ण सगळा होमवर्क कंप्लीट केला. तर होमवर्कचं काही टेन्शन नाही आहे, पण ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांच्या, त्याचं थोडं ते सगळं बनवायचं आहे. तर आता केक करायला ठेवते आणि मग तिच्या प्रोजेक्टच्या मागं लागते. चला आई,
तर आता गुच्चू गेलेला आहे कुठेतरी. तर मी मी माझी इथं ड्रॉइंग चालली आहे.
कसली ड्रॉइंग चालली आहे?
आणि मी ट्रेन होत्या.
होय,
हम्म.
ही आमची अर्पिता अशी आहे. ज्युनियर के जीचं बुक शोधले आणि त्याच्यामध्ये कलर करत बसले. आमच्या अर्पिता खूप मोठी चित्रकार होणार आहे की नाही ग?
हम्म.
आमच्या घरात जेवढ्या सगळ्या वह्या आहेत त्या सगळ्या चित्रांनी आणि कलरनीच भरलेल्या आहेत. चला तर मी इथं केक बनवायला सुरू केला आहे.
हाय.
केक म्हणजेच मी ब्राउनी बनवणार आहे, कारण ह्या दोघींना ब्राउनी खूप आवडते. मी जेव्हा जेव्हा केक बनवते तेव्हा ब्राउनीज बनवते. त्यासाठी पहिल्यांदा ओव्हन इथं प्री हीटला लावलेलं आहे आणि सामान दाखवते तुम्हाला आता काय काय आहे ते. तर हे ब्राउनीसाठी लागणारं मी साहित्य घेतलेलं आहे. तर हे आहे चॉकलेट, रॉ चॉकलेट आहे. जे मोठ्या स्लॅब मिळतात चॉकलेटच्या त्या मी कट करून घेतलेल्या आहेत. हे जवळजवळ एक वाटी आहे. तर डार्क चॉकलेट घेतात सहसा, पण माझ्याकडे व्हाईट चॉकलेट पण होतं, तर मग मी white chocolate plus dark chocolate असं घेतलेलं आहे. त्यानंतर हे आहे ब्रा वॉलनट आहेत, म्हणजे आपले अक्रोड. वॉलनट ब्राउनीज करूया म्हटलं, थोडंसं हेल्दी होईल ते. तर मग आणि छान पण लागतात वॉलनट ब्राउनीज, म्हणून मग हे ब्रा वॉलनट्स आहेत की ज्याला मी थोडंसं पीठ लावलेलं आहे, म्हणजे ते खाली सेटल होत नाहीत, ते केकमध्ये सगळीकडे असे पसरून राहतात, तरंगत राहतात थोडं पीठ लावल्यामुळं. हे कोको पावडर आहे, परत हे बटर आहे, इसेन्स आहे, ही पिठी साखर आहे बारीक केलेली आपली, थोडंसं दूध घेतलेलं आहे, हा मोल्ड आहे, इथं बेकिंग पावडर आहे आणि हे आपलं फ्लोअर आहे. म्हणजे मैद्याचं घेतलं तरी चालतं, गव्हाचं घेतलं तरी चालतं, पण मी इथं एक कप मैदा आणि एक कप आपला आटा जो असतो गव्हाचा ते घेतलेला आहे. म्हणजे अगदीच पूर्ण मैदा पण नको घालायला, तर त्यामुळं आटा आणि मैदा घेतला. तर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, बेकिंग पावडर घालायची आणि मग ते सगळं मिक्स करायचं आहे. तर आता पहिल्यांदा हे जे चॉकलेट आहे हे चॉकलेट मेल्ट करण्यासाठी मी इथे पाणी ठेवलेलं आहे. हे असंच करायचं आहे. तुमच्याकडे जर बोरोसिल नसेल तर खूप खूप सोपी मेथड आहे, जास्त काही तामझाम नाही, काही नाही, कारण मला सुद्धा काही जास्त करायला जमत नाही बाळामधून, मला जितकं जमतं तितकंच करते. तर नेहमीप्रमाणे सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा तुम्ही की तुमची चॉकलेट ब्राउनी कशी काय बनती येते. तर मग आपण आता मेल्ट करून घेऊया हे चॉकलेट. ते थोडं आपण ठेवलं ना जिथं हे मेल्ट करण्यासाठी, ते थोडं मेल्ट होईल. आपण ह्याच बाउलमध्ये सगळं मिक्स करायचं आहे. एकदा मेल्ट झालं चॉकलेट की मग बघा हे मेल्ट झालेलं आहे बऱ्यापैकी झालेलं आहे मेल्ट. मी खाली उतरवते हे.
ये कहाँ से निकल गए?
याच्यामध्ये पहिल्यांदा आपण घालूया बटर. बटर घालू शकता तुम्ही किंवा तूप घालू शकता किंवा तेलसुद्धा घालू शकता, पण ते कसं पाहिजे की तेल जे तुम्ही घालाल ते अनफ्लेवर्ड पाहिजे, म्हणजे तुम्ही शेंगदाणा तेल वगैरे वापरू शकत नाही, कारण ते कसं होतं मग त्याचा सगळा फ्लेवर जो आहे शेंगदाण्याचा तो त्यात लागतो. तुम्ही सनफ्लॉवर ऑइल घेऊ शकता. मग याच्यामध्ये आपण ही जी पिठी साखर आहे ती टाकायची.
द्राक्ष खाते.
ते चॉकलेटमध्ये आपण बरंच काय काय घातल्यामुळे थोडंसं असं घट्ट होतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर याच्यामध्ये मी एक सांगायची विसरले, तर थोडंसं आपल्याला दही घालायचं आहे ह्याच्यामध्ये. तर अगदी एवढं एक चमचा मी ह्याच्यामध्ये दही घालते. हे पण मिक्स करून घेऊया. मग याच्यामध्ये आता काय घालायचं आहे आपल्याला, थोडंसं दूध घालायचं आहे. हे जे बॅटर असतं ब्राउनीचं, ते ब्राउनीचं बॅटर काही फ्लोईंग असं नसतं, थोडंसं घट्ट असतं, आपल्या नॉर्मल केकपेक्षा घट्ट मॅ घट्ट असतं ते थोडं. त्यामुळं सुरुवातीला थोडंसंच दूध घालायचं आणि परत मग बघत बघत जर लागलं आपल्याला तर मग आपण घालूया त्याच्यामध्ये. हे बघा, दूध झाल्यावर असं छान एकदम लिक्विडमध्ये झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण हे घालायचे, थोडीशी इसेन्स घालूया लागलीच आपण, जे लिक्विड सगळे आहेत जे पदार्थ ते सगळे आपण ॲड करूया. थोडेसं अगदी इसेन्स टाकलेलं आहे, जरी नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आप आपण चॉकलेट वगैरे यूज केलेलंच आहे. तर हे जे मी चाळून घेतलेलं आहे दोनदा जे फ्लोअर आहे ते सगळं आता आपण घालूया याच्यामध्ये, थोडं थोडं करून घालायचं. तर याच्यामध्ये कोको पावडर पण आपल्याला घालायची, ती पण घालून घेऊ आणि थोडंसं दूध घालूया, कारण हे अगदीच घट्ट झालेलं आहे. तर हे जे राहिलेलं दूध आहे ते सगळंच मी ओतते, जवळजवळ एक कपभर होतं दूध ते. तर हे बघा, हे असं बॅटर तयार झालेलं आहे. हा एवढा एक कप आणि प्लस ह्याच्यामध्ये आणखीन मला अर्धा कप आणि दूध घ्यावं लागलेलं आहे आणि मग हे असं बॅटर तयार झालेलं आहे. हे पहा, म्हणजे हे जे आपलं रेग्युलर केक असतो त्याचं खूपच आपण म्हणजे फ्लोईंग कन्सिस्टन्सी असते, तर याची एवढी नाही आहे, हे थोडंसं असं घट्टसरच असतं असं. ठीक आहे. ह्याच्यामध्ये गोड वगैरे तुम्हाला जसं तुमच्या घरात आवडेल तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मी माझ्या मापानी तुम्हाला इथे सगळं दिलेलं होतं, जे काही इन्ग्रेडियंट्स होते ते. तर तुम्हाला जर जास्ती गोड हवं असेल तर थोडंसं साखर आणि जास्त वाढवू शकता. मैदा तुम्हाला थो छोटा केक बनवायचा असेल तर छो थोडं कमी घेऊ शकता क्वांटिटी, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲडजस्ट करा. फक्त इन्ग्रेडियंट्स आणि कसं मिक्स करायचं सिक्वेन्स वगैरे मी तुम्हाला सांगितलं आहे. तर ते याच्यामध्ये हे जे वॉलनट्स आहेत की ज्या ह्याच्यामध्ये तर शेवटी सगळ्यात ॲड करायचं.
तर हे जे मोल्ड आहे ह्याला मी ग्रीस करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सगळं आपण बॅटर जे आहे ते याच्यामध्ये आपण पोर करूया. आता थोडंसं टॅप करायचं आणि हे असं व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं. तर या प्रीहीटेड ओव्हनमध्ये मी हाय नेट ठेवते आणि त्याच्यावरती हे केकचं भांडं ठेवून देते. ओके, आणि तर हे वन एटी डिग्रीजवर थर्टी मिनिट्ससाठी हे आपण बेक करायचं आहे. तर आता केक बेक होतोय तोपर्यंत मी थोडंसं आमच्या बाळूला खाऊ चारून घेते आणि अर्पिताच्या प्रोजेक्टचं पण थोडंफार बघते काय करायचं आहे ते. म्हणजे केक बेक झाला की मग आवरून आम्ही केक कट करूया. ब्राउनी तयार झालेला आहे, मस्त छान अनमोल्ड झालेला आहे. हे बघा,
नाही नाही,
मोल्ड जसा झटकला तसं एकदम व्यवस्थित बाहेर पडलेला आहे. याचा अर्थ ब्राउनी एकदम व्यवस्थित झालं. तर हे क्रॅक्स वगैरे दिसतात, तर हे गुड ब्राउनीचं साईन आहे. हे क्रॅक्स असतातच ब्राउनीजला. जर तुम्हाला याच्यावर गनाशनी जर डेकोरेट करायचं असेल तर तुम्हाला हे वरचं जे ट्रफ आहे हा काढून घ्यायला लागतो आणि मग त्याच्यावरती तुम्ही ते चॉकलेट सॉस वगैरे घालू शकता, गनाश वगैरे. पण मी आता सध्या असंच ठेवते आहे, बाकीचं काही करायला मला वेळ नाही आहे. तर हा अर्पिताच्या बड्डेचा केक म्हणजेच वॉलनट ब्राउनी तयार झालेला आहे.
काळजी घ्यायची आपल्या.
आहा, आमची बर्थडे गर्ल कशी छान छान दिसते माझे गोडू.
हो
टेडी बेअरचा ड्रेस घातलाय गुच्च्यानं आणि टेडी बेअरचा ड्रेस निघालाय, काढलाय गुच्चून.
ओ अरे <laughs>
तर चला, हे बघा आमची ओवाळण्याची सगळी तयारी झाली आहे. हा केक छान छान गुच्चूसाठी आणि आता गुच्चूला ओवाळणार आम्ही. हो,
हम्म गुच्चूचा दहावा बर्थडे.
टेन मंथ्स बर्थडे. गुच्चानी बघू शनूला पण माझ्या
हो.
जरा पण शांत बसायचं नाही. सोन्यासारखी पिवळी हो, सुपारी सुपारीसारखी टणक हो, सुपारीसारखी टणक हो,
हम्म.
कापसासारखी म्हातारी हो, कापसासारखी म्हातारी हो.
पुढे सर अर्पिता, पुढे सरून बस नीट. सर पुढे. हम्म, सर पुढे अजून. ओके.
आ
हम्म.
माझ्या गुच्चूला भरपूर आयुष्य मिळू दे, छान आयुष्य मिळू दे, खुश राहू दे, आनंदी राहू दे. माझी अर्पिता पण खुश राहू दे, आनंदी राहू दे, भरपूर आयुष्य मिळू दे, खूप एन्जॉय करू दे दोघी सुद्धा आयुष्यात त्यांच्या.
हम्म. हम्म.
हम्म, घ्या.
आ.
Mm.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Arpita, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Apu. Happy birthday to you. Wow.
तर झालेलं आहे हा छोटंसं सेलिब्रेशन आमचं. आणि आता आहे पुढचं गोष्ट करायची म्हणजे अर्पिताचा प्रोजेक्ट तिथंपर्यंत काय पोचणं होईना, तर ते आता करायचं आहे. तर कधी करायला होईल मला माहीत नाही. ते पहिलं सगळ्यांना खायला देते आणि मग ते पुढचं काम करते.
Camera.
सगळं आवरून बसले तरी मी प्रोजेक्ट करायला हिचा फायनली दिवसभर मी करतीच आहे प्रोजेक्ट, जरासुद्धा वेळ मिळेना झाला आहे. तोपर्यंत हे हे भूत आहे, हे झोपल्याशिवाय तर मला बिलकुल काही करता येणार नाही आहे. काय आहे, कसला दंगा चालला तुझा? हां, बिलकुलच सोडत नाहीये. तर हिला झोपल्याशिवाय काय मला वाटत नाही होईल. आणि आज मग जागरण असतंय बहुतेक आज. बघूया आता कसं कसं करून देते ही. तर फायनली झोपलेली आहे आणि आता मी माझं काम करते शांतपणे बसून. होप सो की ती झोपूनच राहील. तर फायनली हे तिचं प्रोजेक्टचं मॉडेल बनवून झालेलं आहे. वॉटर पोल्युशन टॉपिक होता आणि जे काय बनवेल ते तिला एक्सप्लेन करता आलं पाहिजे, तर मग एकदम सिम्पलच केलेलं आहे. तसंही मला काही वेळ नव्हता जास्त करायला, हे इतकंच केलेलं आहे. तर आता वाजलेले आहेत जवळजवळ सव्वा बारा. तर ही जी असली किचकट कामं आहेत ती रात्री उशिरा लेट नाईटच होतात, कारण पूर्ण दिवसभरामध्ये मी भरपूर वेळ काढायचा प्रयत्न केला उठल्यापासून, पण बाळाच्यामुळं किंवा बाकीच्या इतर कामांच्यामुळं काही मला वेळ मिळाला नाही आणि शेवटी आज जागरण करावंच लागलं. हे तिला ती ॲक्टिव्हिटी आहे ट्वेंटी एथला, पण उद्या त्यांना प्रोजेक्ट सबमिट करायला सांगितलेला आहे, सो ते करायचं होतं. झोपायला जाते मी, दोघी पण झोपल्या आहेत. नशीब बाळ झोपलं पावणे दहा वाजता आणि त्याच्यानंतर मग हे केलं सगळं राहिलेलं. तर अशा रीतीने आजच्या दिवसात खूप कामं झालेली आहेत. सकाळी उठल्यापासून स्वयंपाक, पाणी, घर आवरणं हे तर झालंच, तर तो हॉरर makeup करून ते एक तो शॉर्ट करणं ते झालेलं आहे. त्याच्यानंतर केक बनवला, अर्पिताचा बड्डे सेलिब्रेट केला, अर्पिताचा प्रोजेक्ट केला आणि आता <laughs> झोपायला जाते. तर आज व्हिडिओ एडिटिंगचं काम नाही आहे, म्हणजे पोस्टपोन केलेलं आहे म्हणून नाही आहे, नाही तर ते काम असतं रात्रीचं लेट नाईट, कारण ते सुद्धा करण्यासाठी जे कॉन्सन्ट्रेशन लागतं आणि जे सुटसुटीतपणा लागतो आपला तो रात्रीच मिळतो जेव्हा बाळ झोपतं तेव्हा. तर मग ते काम आज नाही आहे, तर मग आता मी आज झोपणार आहे.
तर सव्वा बारा वाजले. सकाळी अर्पिताचं शाळा असती, तर तिचं टिफिन वगैरे बनवायला आणि उठावंच लागतं. सो सगळ्यांना गुड नाईट आणि बाय बाय.